धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या भरधाव वेगातील हायवाने छत्रपती संभाजीनगरकडे जात असलेल्या ट्रकला सकाळी 11 वाजेच्या सुमारास पाठीमागून जोराची धडक दिल्याची घटना घडली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून जालना, अंबड आणि पैठण तालुक्यातील अनेक दिवसांपासून अवैध वाळू उपसा जोरात सुरू आहे. यामुळे राष्ट्रीय महामार्गावरून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या हायवा सुसाट वेगाने छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने धाव घेत असतात. यामुळे महामार्गावर अपघाताच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत असून अनेक जणांचे बळी देखील यामुळे गेले आहेत. सोमवारी बीडहून छत्रपती संभाजीनगरकडे धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून कोळसा घेऊन जाणाऱ्या ट्रकला पाठीमागून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या सुसाट वेगाने जाणाऱ्या हायवाने जोराची धडक दिली. हा अपघात घडताच वाळूने भरलेला हायवा चालक हायवा सोडून घटनास्थळावरून पळून गेलाय. यामुळे धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर आडगाव जावळे परिसरात जवळपास 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत वाहनाच्या रांगा लागल्या होत्या आणि यामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली होती. या अपघाताची माहिती स्थानिक नागरिकांसह पाचोड पोलिसांना कळताच पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर राडकर, वाहनचालक विशाल काकडे हे आपल्या सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी दाखल झाले. यावेळी पोलीस पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव हे आपल्या टीमसह पोहोचून वाहतूक सुरळीत केली. या घटनेची नोंद पाचोड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. Siddharth Magar, MCN news, Pachod, Paithan.